आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मुंबईच्या शिवाजी पार्कवर पार्किंगसाठी नवीन नियमावली जारी करण्यात येते. ठराविक वेळेत पार्किंगवर बंदी असणार आहे. नियम मोडणाऱ्यांवर थेट कारवाई होणार असल्याची माहिती मिळतेय. पहाटे साडेपाच ते रात्री साडे अकरा या वेळेत मैदानाला लागून पार्किंग मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानात मैदान परिसरातील वाहतूक कोंडी रोखण्यासाठी पार्किंगवर नवीन नियमावली लागू करण्यात येते. मुंबईच्या शिवाजी पार्क परिसरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी पार्क पोलिसांनी पार्किंगसाठी नवीन नियमावली जाहीर केली आहे आणि या नियमानुसार ठराविक वेळेतच पार्किंगवर बंदी असणार असून नियम मोडणाऱ्यांवर आता थेट कारवाई केली जाणार आहे.
शिवाजी पार्क मैदानाच्या दोन्ही बाजूला वाहतूक कोंडी होत होती आणि त्याचे नि कारण असे होते की ऑड अँड इवन बाजूला पार्किंग होती, म्हणजे आठवड्यातून ऑड डेला शिवाजी पार्क मैदानाच्या बाजूला आणि इवन डेला या बाजूला पार्किंग होती. परंतु त्याबाबत बोर्ड लावूनसुद्धा लोकांना ते समजत नव्हते, त्यामुळे लोक त्यांची वाहने दोन्ही बाजूला पार्क करत होते. आमच्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे, केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही वाहतूक विभागासोबत मीटिंग घेऊन आता नवीन नोटिफिकेशन वाहतूक विभागाकडून काढण्यात आलेले आहे.